नमस्ते, मेरा नाम संगीता, मैं दत्ताराम मार्केट की सेक्रेटरी हूँ। और ये होली का जो त्यौहार है, होली दहन, तो ये सब हम सभी बिल्डिंगों ने मिलकर और हमारे जो नगर सेवक है नेत्रा पाटिल, उन्होंने इसमें हमको सब बिल्डिंग को एक साथ लाके एक ही जगह होली का दहन करवाया और ये बात का भी ख्याल रखा कि पोल्यूशन ना हो, इसलिए एक ही एक खट और हर साल हम ऐसे ही मनाएंगे और आशा करते हैं कि सभी के जीवन में इस होली का एक पॉजिटिव हेल्थ और पीसफुल लाइफ सबकी अच्छे से जाए।
सर्व रहिवाशांना सर्वप्रथम होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
आज आपण बघतोय की सेक्टर 19मध्ये जवळजवळ 10 ते 15 सोसायट्यांनी मिळून एकत्रित होळी साजरी केलेली आहे. यापूर्वी सर्व सोसायट्या ह्या वेगवेगळ्या होळी साजरी करत होत्या आणि प्रत्येक जण कुठेतरी विखुरलेल्याप्रमाणे वाटत होता. आपण सर्व सोसायट्या ज्या आहोत या ठिकाणी राहतो, सर्वांचा एकमेकांशी परिचय व्हावा, सुखदुःख वाटून घ्यावी या निमित्ताने या एकत्रित होळी करण्याचा आम्ही उपक्रम राबवला. आणि सेक्टर 19मधले रहिवासी असतील, नेहमीच आम्हाला प्रत्येक उपक्रमात भरभरून प्रतिसाद देत असतात आणि आजही आपण बघाल की भरभरून प्रतिसाद या ठिकाणी जनतेने आम्हाला दिलेला आहे आणि सर्वांनी होळी छान पद्धतीने साजरी केलेली आहे. पर्यावरणाचं या ठिकाणी काळजी घेत होळी साजरी केलेली आहे. उद्या आपण रंगपंचमी साजरी करणार आहोत आणि सर्वांनी रंगपंचमी साजरी करताना पाण्याचा अपव्यय होणार नाही याची काळजी घ्यावी, तसंच नैसर्गिक कलर वापरून कोणाला इजा होणार नाही याची सुद्धा सर्व रहिवाशांनी काळजी घ्यावी. पुन्हा एकदा होळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी मधुरिमा जोशी. मी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळामध्ये क्षेत्राधिकारी म्हणून कार्य करत आहे. आम्ही आज इथे होळी सेक्टर 19मध्ये जवळजवळ 15 सोसायटींनी मिळून आज होळी इथं साजरी केलेली आहे. आत्तापर्यंत आम्ही प्रत्येक बिल्डिंगचं असं वेगवेगळी होळी आम्ही साजरी करायचो, त्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास व्हायचा. पण आज पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये म्हणून आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन इथे होळी साजरी केलेली आहे. यासाठी मी कॉर्पोरेटर नेत्रा पाटील आणि तसेच हे सगळे बिल्डिंगचे सदस्य आहेत, या सगळ्यांचा आभार मानते की त्यांनी पर्यावरणाचं रक्षण करून होळी साजरी केली. त्यांना सांगेल की तुम्ही इथून पुढेही होळी नंतर उद्या परत रंगपंचमी आहे, हे सगळं तुम्ही पर्यावरणाचं रक्षण करतच सेलिब्रेट करा. कुठेही तुमचं पाणी वाया म्हणजे पाणी वाया जाणार नाही किंवा कलर पण तुम्ही जे वापराल ते नैसर्गिकच वापरा.
आणि सर्वप्रथम सर्वांनाच होळीच्या व उद्याच्या धुलिवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण बघतोय की सगळेच ठिकाणी आज पूर्ण भारतभर बघतोय पर्यावरणाचा ऱ्हास थांबला पाहिजे आणि पर्यावरणाचं संतुलन राखलं गेलं पाहिजे, यासाठी आपण सर्वच जण प्रयत्न करत आहोत. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही खारघर सेक्टर 19 इथे सर्वच सोसायटींना विनंती केली, सर्वच सोसायटीचे चेअरमन सेक्रेटरींना सांगितलं की बाबा आपण एकत्र येऊन हे होली दहन करूया आणि त्याला सगळ्यांनीच अनुमती दिली, सगळ्यांची उपस्थितीही राहिली, सगळ्यांनी सहभाग नोंदवला. मला एक वाटतं की अशीच एकी सर्वच येणाऱ्या कार्यक्रमांसाठी आमच्या इथल्या रहिवाशांची राहील आणि त्यासाठी मी सर्व सोसायटीचे चेअरमन, सेक्रेटरी व पदाधिकारी यांना धन्यवाद देतो.